नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीत बाप लेक एकत्रित झळकण्याची परंपरा आहे. या यादीत आणखी एका जोडीचा समावेश होणार आहे. अभिनेता प्रसाद महादेव खांडेकर आणि त्यांचा मुलगा श्लोक खांडेकर आगामी चिकी चिकी बूम बूम या मराठी चित्रपटातून मराठी रुपेरी पडद्यावर एकत्र काम करणार आहे. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत श्लोक खांडेकर अभिनयाचा श्री गणेश करणार आहे. आठ वर्षाचा इयत्ता दुसरीत शिकणाऱ्या श्लोकने अभिनयाच्या आवडीतून या चित्रपटात जॉनी लिव्हर पाध्ये ही भूमिका साकारली आहे. त्याची मजेशीर व्यक्तिरेखा काय धमाल करणार हे चिकी चिकी बूम बूम चित्रपटात पाहणं रंजक असणार आहे. गारठणाऱ्या थंडीत स्विमिंग पूलमध्ये शूट ते स्केटिंगवरचा सीन या सगळ्या गोष्टी श्लोकने अतिशय सफाईदारपणे केल्याने लेकाचा अभिमान तर आहेच, पण या चित्रपटाच्या निमित्ताने आम्हाला एकत्र प्रेक्षकांचं मनोरंजन करायला मिळालं हे आमच्यासाठी आनंददायी असल्याचं प्रसाद खांडेकर सांगतात. नुकताच या चित्रपटाचा धमाल ट्रेलर प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटात आपल्यांना लोकप्रिय अभिनेता प्रसाद खांडेकर आणि त्यांच्या मुलाची जोडी पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपल्यांना मराठमोळा अभिनेता प्रसाद खांडेकर आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.